मे महिन्याच्या अखेरीस समुद्र खवळत असल्यामुळे 2 महिने समुद्रात मासेमारी बंद असते आणि महिनाभरात वरुण राजाचीही कृपा होईल. त्यामुळे ऐन पावसाळ्याच्या दिवसात मत्स्यप्रेमी त्यांची माशांची हौस सुकी मच्छीवरती भागवतात. त्यामुळेच या दिवसात सुकी मासळी खरेदी आणि साठवण करण्याची मत्स्यप्रेमींची लगबग सुरू आहे. विशेष म्हणजे गेल्या महिन्याच्या तुलनेत सुक्या मासळीचे भाव किलोमागे तब्बल 50 ते 100 रुपयाने कमी झाल्याने ग्राहक सुकी मासळी खरेदीची घाई करतोय. सध्या रत्नागिरी जिल्ह्यातील तीनबत्ती नाका येथे सुक्या मासळी बाजारात सुकी मासळी खरेदीसाठी रेलचेल सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यातच पर्यटक देखील मोठ्या प्रमाणात ही सुकी मासळी खरेदी करत आहेत.
आम्ही हरणेपाजवरनं मच्छी विकायला खेड तालुक्यात येतो. जवला सुकट आहे, आंबडकाळी आहे, बोंबील आहे, चवणी आहे, बगी आहे, सुरमई आहे, बांगडा आहे, सोडा आहे, परत लेपा, मांदिली, म्हणजे सर्व प्रकारची मच्छी आम्ही सुकी पावसाळ्यासाठी घेऊन बसतो इथे. पर्यटक लोक इथे येतात. हा आम्ही मार्केट भरतो एक महिन्यासाठी. पुण्यातून, मुंबईतून, खेड तालुक्यातून ही लोक मच्छी न्यायला इथे येतात आणि स्वस्त दरात असते, त्याच्यामुळे ग्रामीण लोकांना खूप त्याचा फायदा होते.